मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांच्या या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकालामध्ये सगळ्या आमदारांना, सगळ्या मंत्र्यांना सूचना दिलेल्या आहेत की तुम्ही जास्तीत जास्त जनतेपर्यंत जावा, जनतेच्या अडीअडचणी सोडवा, लोकांना कुठल्याही कार्यालयापर्यंत जायची तसदी देखील पडू देऊ नका. जनता दरबार घ्या, सगळ्या अधिकारी वर्गाला बोलवा, लोकांचं सहाय्य होईल अशा पद्धतीचं सगळं काम हे तुम्ही त्या त्या मतदारसंघामध्ये, त्या त्या विभागामध्ये करा. आणि त्यामुळं साहेबांच्या सूचनेनुसार आज भारतीय जनता पार्टीचा आमदार म्हणून मी सगळ्या माझ्या प्रशासनाच्या टीम बरोबर जनता दरबार आमचा इथं झाला. या जनता दरबारला खूप मोठा प्रतिसाद गावामधल्या लोकांनी दिला. मोठ्या प्रमाणावर लोक आमच्यावर विश्वास ठेवून इथं आले. अनेक प्रश्न जे तहसीलदार मॅडमच्या लेवलला होते, प्रांत साहेबांच्या लेवलला होते, विविध विभागाचे देखील अधिकारी मी इथं बोलवलेले आहेत, त्यांच्या लेवलचे प्रश्न त्वरित देखील इथं आम्ही सोडवण्यामध्ये यशस्वी झालो. काही प्रश्नांच्या बाबतीमध्ये बैठकी लावण्याच्या बाबतीतला निर्णय देखील झाला. मग रस्त्याच्या अतिक्रमणाचे काही प्रश्न असतील, मग सातबाऱ्यावरच्या अडचणीच्या बाबतीमधले काही प्रश्न असतील, टाउन प्लॅनिंगच्या बाबतीमधले काही प्रश्न असतील, पाण्याच्या पंपच्या बाबतीमधले काही प्रश्न असतील, वीज कनेक्शनच्या बाबतीमधले काही प्रश्न असतील, आरोग्य विभागाच्या बाबतीतले काही प्रश्न असतील, असे विविध प्रश्न आज माझ्या समोर आले. बऱ्याचशा प्रश्नांना आम्ही योग्य ही दिशा दिलेली आहे. काही प्रश्न थेट सोडवले देखील आहेत. आणि मला खात्री वाटते की वर्षाचा आम्ही आता बसून कॅलेंडर सगळी आमची टीम करणार आहे आणि त्या कॅलेंडरनुसार प्रत्येक महिन्यामध्ये दिवस ठरवून आपण जनता दरबार घ्यायचा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायचं. सामान्यातला सामान्य नागरिक देखील इथं पोहोचू शकला पाहिजे आणि त्याबरोबर इतर देखील जे नागरिक असतील, ज्या नागरिकांची चांगली परिस्थिती आहे किंवा काही उद्योजक मंडळी असतील, त्यांचे उद्योग क्षेत्राच्या निगडीत काही प्रश्न असतील, MIDCच्या निगडीत प्रश्न असतील, ह्या सुद्धा लोकांना आम्ही इथं ऍक्सेस जास्तीत जास्त कसा देता येईल प्रशासनाचा, याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. आणि मला खात्री वाटते की आपला जो दृष्टिकोन आहे की लोकांच्या समस्या सोडवणं आणि ईज ऑफ लिव्हिंग हे जे आपण म्हणतो की लोकांना त्रास न होता आपलं जीवन जगता यावं, शासनाशी निगडीत जे प्रश्न आहेत ते त्यांचे सुटावेत, हे सगळं आम्ही करण्याच्या बाबतीमधला हा आपला प्रयत्न आज होता आणि हा जनता दरबार यशस्वी झालेला आहे. असेच अनेक दरबार आम्ही भविष्य काळामध्ये घेणार आहोत, एवढं मी आपल्याला सांगू इच्छितो.